आमदार निवासात संजय गायकवाडांना शिळं जेवण दिलं, बनियान आणि टॉवेलभरच बाहेर येत कॅन्टीन डोक्यावर घेतलं. वारंवार आपल्या वक्तव्यामुळे किंवा कोणत्या ना कोणत्या कृतीमुळे चर्चेत येणारे बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा राड्यामुळे चर्चेत आले आहेत. शिळं आणि निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरून आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा घातल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी त्यांनी आमदार निवासमधील कॅन्टीन व्यवस्थापकाला देखील सुनावलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल मंगळवारी दिनांक 8 रात्री मुंबईस्थित आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी जेवणाची ऑर्डर दिली. त्यांनी ऑर्डरप्रमाणे त्यांना रूममध्ये जेवणही पुरवण्यात आलं. मात्र जेवणात देण्यात आलेलं वरण आणि भात हे शिळं होतं, त्याचा वास येत होता असा आरोप करत आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. त्यानंतर गायकवाड यांनी थेट आमदार निवासातील कॅन्टीन व्यवस्थापकाला धारेवर धरलं. यापूर्वी मी कॅन्टीनमधील जेवणाची 2 ते 3 वेळा तक्रार केली असल्याचं संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. आज सभागृहात हा मुद्दा उचलणार असल्याचं ते बोलताना म्हणाले आहेत. आकाशवाणी आमदार वसतिगृहात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन ऑपरेटरला मारहाण केल्याचं यावेळी दिसून आलेलं आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवलं, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आला. डाळीची दुर्गंधी पाहून संजय गायकवाड यांचा पारा चढला आणि त्यांनी कॅन्टीन ऑपरेटरला याबाबत विचारणा केली. त्याचसोबत यावेळी त्यांनी कोणीही बिल देऊ नका असंही सांगितलं. त्यासोबतच बिल काउंटरवर बसणाऱ्या ऑपरेटरच्या कानशिला देखील लगावली. या घटनेचा आणि गोंधळाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
काल रात्री आकाशवाणी आमदार निवासामध्ये मी साधारणतः 9:30-10च्या दरम्यान जेवण या ठिकाणी मागितलं, वरण भात आणि पोळी. जेवणात ज्यावेळेला मी जेवायला बसलो आणि मी भातामध्ये वरण टाकलं तर पहिला घास मला खूप आंबट लागला. मग मला वाटलं की मी काही लिंबू टाकलं, मग वरणात भातात लिंबू टाकायचा प्रश्न नव्हता. मग मी दुसरा घेतला तर मला उलटी झाली आणि मग मी त्या वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जाब विचारला की हे तू मला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे 2 वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल. काल मला काही लोक भेटले, कोणी म्हणे पाल सापडली, कोणी म्हणे कापूस सापडला, कोणी म्हणे सुतळी सापडली, चपात्या पण असेच असतात. तर हे सामान्यतः आम्ही समजू शकतो, पण आमदारांसाठी जर तुम्ही असे वागता तर तुमची ही किती मजुरी आणि तुम्ही किती 20 लोक खाऊ घालता. आम्ही इथनं गावाकडे ज्यावेळेला जातो रात्री गाडीमध्ये पार्सल घेऊन तर जेवढ्याला आम्हाला सकाळी सुचत नाही, आम्हाला असं वाटतं प्रवासामुळे आम्हाला त्रास होत असेल, पण हे सगळं निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं आणि याच्यामुळेच हा त्रास त्या ठिकाणी होतो. आताही माझ्याकडे ते पार्सलाचा वास घेतला तर तुम्हाला बेशुद्ध पडसा इतका वास त्याचा घाणेरडा आहे आणि म्हणून मी त्याला चाप दिला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.